दादा, काय नाव आहे तुमचं?
अमित पोटकुले.
अमित पोटकुले.
हं.
अमित जी, आता या या ठिकाणी निवडणुका लागल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती वगैरे, कोण कोण उभं आहे तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषदला?
हो. हो, सरिता माळी आणि शिला लोकरे.
ओके, याच्यापैकी पसंती कुणाला असेल या भागातून?
पसंतीचं नाही सांगता येत, पण इथं कसं आहे, ते माळी गुरुजी आहेत ना, आणि त्यांच्या मिसेस सरिता माळी, त्यांचं गाव आहे हे.
हं. हं.
जरी राहिलं गोवा डिंब्याला असले तरी गोव्यात गुरुजींचं बालपण गोव्यात गेले, गुरुजींचे वडील वडिलांचे शिक्षण इथं झाले, आमच्यासोबत राहिलेले, सोबत पहिल्यापासूनच आम्ही एकत्र राहिलेलो आहे.
हं. हं.
त्यामुळं आमचे एक मत असं असणार आहे, आमच्या हक्काचा माणूस आहे
हं, हं, हं.
कोण, ब- सरिता माळी.
मग त्यांना तुमची पसंती असणार आहे.
हो, त्यामुळं आमचा ओढा तिकडं राहील, कारण का आमचं जर काही काम असेल आम्ही आमच्या हक्काच्या माणसासोबत शेअर करू शकतो ना, बोलू शकतो हक्काने, तिथं जाऊन त्यांना दोन गोष्टी सांगू शकतो, आमचं असं असं काम आहे, म्हणजे कोणतंही काम असू दे.
बरोबर बरोबर आहे. आता हे जे लोकरताई आहेत ना, लोकरताई त्या पण बाजूलाच राहिला, त्या मापोलीचे सरपंच आहेत आणि त्यांच्या अं, सासूबाई जे तुला सासूबाई इंदुबाई लोहकरे ह्या सुद्धा पंचायत समिती होते, त्यांनी या भागात फार मोठे कामं आणली वगैरे.
हो. हो. नाही, ते बरोबर आहे ना. इंदुताई लोकरेंनी ना खूप छान कामं केलीत, आमचं त्याबद्दल दुमत काहीच नाही.
ओके.
त्यांनी एकदम चांगलेच कामं केलीत आतापर्यंत. आता आमचं म्हणणं असं आहे वैयक्तिक.
आता ते शिला लोकरे जे आहेत ना, त्या सरपंच आहेत मापोलीचे, म्हणजे त्यांना चांगला अनुभव सुद्धा आहे.
हो. हो, ते सरपंच आहेत ते मान्य आहे ना आम्हाला, आमचं फक्त वैयक्तिक एकच म्हणणं आहे, आता त्यांनी कामं केली ना, आता आम्हाला थोडंसं द्या ना आमच्या माणसाला संधी.
हम्म. ओके, मग काय गॅरंटी माईताई अं, या भागात जर निवडून आले तर विकास करू शकतील?
हं? असं. खात्री आहे ना, विकास कर करण्याची खात्री आहे म्हणूनच तिथे उभे राहिल्यात ना. सर्वसामान्य माणूस कोणी पण येऊन उभा राहू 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 शकत, ज्या- ज्याला वाटतं आपण विकास करू शकतो तोच माणूस राजकारणात स- सक्रिय होतो ना.
बरोबर आहे. मग यांना कुणाचा राजकीय वारसा आहे माईताईंना?
नाही ना, वारसाची गरज नाही, त्यांचे सासरे सरपंच होते.
ओके, मग ते सरपंच होते आधी.
हो, डिंब्याचे.
ओके.
आता जे शिलाताई लोकरे आहेत सरपंच, तिथलेच त्यांचे सासरे सरपंच होते.
हम्म.
आता त्यांचे सासरे सदस्य पण आहेत वाटतं तिथले.
ओके, मग तरी सुद्धा ह्या भागातून म्हणजे पसंती जास्त करून माईताईंनाच आहे का मग?
म- हो, म्हणजे स- सहसा गोव्यातून कसं झालंय गुरुजींमुळं आणि त्यांचे पूर्ण स ग- घरचे संबंध इथले राहतात ना गुरुजींचे. गुरुजींचं गाव जरी डिंबा असेल तर गुरुजींचं पूर्ण बालपण आणि गुरुजींचं जन्मगाव गोव्याच आहे.
हम्म, हम्म. ओके, तुमचं म्हणणं आहे मग त्या निवडून येतील?
असे. हो.
या भागात अं, काय प्रश्न आहे? पाणी प्रश्न कसा आहे इथे? पाणी कसं आहे? पाणी आहे?
हो, पाण्याचा प्रश्न आहे. कसं होतं, उन्हाळ्याचे जे चा- चार महिने राहतात त्यावेळेस शेतीच्या पाण्याचं जरासं कमतरता येतं. म्हणजे आमचा पाझर तलाव आहे, पाझर तलाव जातो, धरणातलं पाणी जर तिथं आलं आणि पूर्ण गाव जर समृद्ध होत असेल शेतीच्या बाबतीत, तर त्या गोष्टीचा आम्हाला आनंदच आहे.
म्हणजे पिण्याच्या पाण्याची का?
पण तसं प्यायला पाणी मुबलक आहे सध्या तरी, ती अडचण नाही आहे.
हो, प्यायला पाणी मुबलक आहे. हो.
ओके. आणि आता अं, हे जे आहे इकडे म्हणजे बाकीचं पंचायत समितीला कसं राहील इकडे?
पंचायत समितीचं कसं आहे आता लोकांची पसंती.
कुणाला पसंती असेल? प्रवीण पारधीच्या मिसेस आहेत ज्योती पारधी म्हणून, आणि दुसऱ्या गबालेताई येते.
हम्म. हा, आता जे बोलतील तसं आहे, ते सांगू शकत नाही आपण लोकांच्या मनातला कौल काय आहे ते.
तरी सर तुम- तुमचा अंदाज काय आहे? कोण येऊ शकेल तुमचा अंदाज?
हा, नाही, अंदाज पण नाही सांगू शकत आहे आपण पंचायत समितीला, कारण का दोन्ही उमेदवार चांगलेच आहेत, चुरशीची लढत होईल.
कोण कोण आहे माहिती आहे ना?
हो, गबाले मॅडम आणि पारधी मॅडम.
कोण कोण? हां हां, ओके. मग तुमची पसंती कोणाला असेल त्यापैकी, दोघींपैकी?
नाही नाही, गबाले सरांचं काम पण खूप छान आहे सामाजिक क्षेत्रात, आदिवासी क्षेत्रात, आणि प्रवीण सरांचं पण काम खूप छान आहे.
दोन्ही पण तगडे उमेदवार आहेत,
हो हो, तगडे उमेदवार आहेत.
त्यामध्ये काय होऊ शकेल? पण तुमचा एक अंदाज सांगा मला.
नाही, अंदाज नाही सांगू शकत सर मी, माझा अंदाज कसं काय सांगणार?
दोन्ही पण
हा? <laughs> गा आता समाज जे निवडून देईल तो तोच माणूस उमेदवार होऊ शकतो ना.
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येऊ शकेल?
आम्ही आमच्या मनाचा अंदाज थोडी सांगू शकणार आहे तुम्हाला, कारण का उमेदवार पण तसेच आहेत.
बरोबर आहे, बरोबर. दोन्ही पण सारखे लेवलचे.
हो, काम पण दोन्ही माणसांचं चांगले. प्रवीण पारधी सरांचं काम पण खूप छान आहे, गबाले सरांचं काम पण खूप छान आहे सामाजिक क्षेत्रातलं.
ही भयानक मोठी अं, लढाई होणार आहे म्हणायची मग.
हा हो, आदिवासी लोकांसाठी खूप छान क- दो दोन्ही माणसं लढणार आहेत.
बापरे. आणि दोघांच्या मिसेस उभ्या आहेत.
हो, दो दोघांच्या मिसेस उभ्या आहेत.
आता लोकांनी लोक देणार कुणाला हा पण प्रश्न आहे ना.
हो, आता ज्या लोकांच्या मनात ज्यांचं स्थान जेवढं मजबूत असेल त्याच माणसाला पसंती देणार ना लोक, समाज पण.
बरोबर आहे.
हम्म. चालतं.
ठीक आहे, धन्यवाद.